रांजणगाव शेणपुंजी येथील कमळापूर फाटा ते वाळूज रोडवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहे. यामुळे येथील प्रवाशांना विविध अडचणींना सामोरं जावं लागत आहे. रांजणगाव शेणपुंजी गावातून जाणाऱ्या कमळापूर फाटा ते वाळूज road मोठ्या प्रमाणात खड्डी पडली आहे. वाळूज औद्योगिक वसाहतीमध्ये अनेक कारखान्यांच्या वाहनांची वर्दळ याच मार्गावरून असते. काही महिन्यांपूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्ता दुरुस्तीसाठी सत्याऐंशी लाखांचे टेंडर काढले होते. मात्र या टेंडरमधून चाळीस लाख रुपये खर्च करून वाळूजपासून ते कमळापूरपर्यंत थातुरमातुर पद्धतीने रस्त्यांचे काम उरकण्यात आले. परंतु उर्वरित रस्त्यांचे काम अद्यापही करण्यात आले नसल्याने कामगार आणि वाहनधारकांना ये जा करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. या रस्त्याच्या कामाविषयी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता पोहेकर यांच्याशी संपर्क साधला असता सदरील रस्त्यासाठी एकूण सत्याऐंशी लाखाचे टेंडर शासनाकडे पाठवले होते. शासनाकडून चाळीस लाख रुपये मंजूर केल्याने वाळूज ते कमळापूर गावापर्यंत रस्त्याचे काम उरकण्यात आले. उर्वरित रस्त्याचे काम टेंडर प्राप्त होऊन निधी मिळताच करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्याचबरोबर या संदर्भात रांजणगाव ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी नानासाहेब मतसागर यांच्याशी संवाद साधला असता हा रस्ता आमच्याकडे नसून तो सार्वजनिक विभागाकडे आहे, त्यामुळे रस्त्याच्या दुरुस्तीची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाची आहे असे त्यांनी यावेळी सांगितले. या संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करून नव्याने डांबरीकरण करण्याची मागणी आदेश लोहाडे, रवी धोत्रे, नंदू काळे, रामभाऊ नरवडे, श्रीराम हिवाळे, जे के आमराव, शेख पशाभाई, बालाजी जमधडे, आशा लोहाडे, शीतल लोहाडे, भीमराव मोरे, चरणदास बागडे आदींनी केली आहे.
रांजणगाव येथील रस्ता, रांजणगाव ते कमळापूर येथील रस्ताची व्यवस्था खूप खराब झालेली आहे. तरी मी ग्रामपंचायत विनंती करतो की यांनी ह्या रस्त्यावर लक्ष करून रस्त्यात लवकरात लवकर काम करावा, जेणेकरून येणारा जाणाऱ्यास किंवा वाहनास तकलीफ नाही व्हावं. ॲक्सिडेंट वगैरे जाणारा येणारास पायी चालणारास खूप प्रॉब्लेम होतो. मी मागणी करतो की ह्या रस्त्याचे काम त्वरित आणि लवकरात लवकर करण्यात यावे.
वारंवार आम्ही ग्रामपंचायतला यांना त्यांना सांगितलं. सर्वात महत्त्वाचा अडचण आम्हाला ही रस्त्याची आहे. रोडवरती एवढे मोठे काही खड्डे पडलेत की जाता येता प्र प्र- महिलांना त्रास, शाळेत जाणाऱ्या मुलांना त्रास, खड्ड्यामध्ये पडून मुलं परत वेळा बऱ्याच वेळा अपघात झालेला आहे. गाड्यांचे हाल होतात तिथे. डिलिव्हरीसाठी मुलांना बायांना नेताना त्रास होतो. अनेक वेळा एम I D सीला, ग्रामपंचायतला आम्ही सूचना केल्यात की या रोडवरती जरा लक्ष द्या, road बनवा म्हणून, पण अद्याप काही कोणी त्याच्यावरती लक्ष देत नाही.
कमलापुर फाटे से तो वालूज तक जाने को, तो इधर घर को आने को इतनी तकलीफ होती हमको कि गाड़ी ढकलना नहीं आती. पूरा माल गिरता, खड्डे बड़े बड़े, एक तरफ से गाड़ी एक तरफ इधर से पलटी हो जाती और गाड़ी कैसी ले जाना ये समझ में नहीं आता, क्या करना करके. ये इसके लिए कुछ ना कुछ कोशिश करना है और जल्दी से जल्दी road का काम चालू होना.
ते कमळापूर फाटा जाणे येणं करावं लागते. माझा छोटा मोठा धंदा आहे, पण याच्यामुळं माझी गाडी दोन तीन वेळेस खड्ड्यात पडली. खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा हेच काही कळून राहत नाही आणि त्याच्यामुळं हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त व्हावा अशी आमची सर्व गावकऱ्याची इच्छा आहे.
गेल्या मी दहा ते बारा वर्षापासून ह्या एरियामध्ये राहते, पण एकदा रोडची सुधारणा झाली, पुन्हा झाली नाही. आणि इतक्या काही खड्डे वगैरे, त्याच्यामुळं मुलांना चालणं मुश्किल होतं. गाड्या येतात तर ॲक्सिडेंटची वगैरे शक्यता असती. जागे जागे खड्डे झालेले आहे भरपूर, याच्यात कोणी लक्ष देत नाही. तरी ह्या road ची काम हो अशी आमची इच्छा आहे.
रा पवननगर येथील मी रहिवासी आहे. येथे रस्त्याची खूपच मोठी अडचण निर्माण झालेली आहे. रस्त्याने गाड्या जातात तेव्हा दुकानावर उभं राहणं मुश्किल झालेलं आहे, कारण की एवढी धूळ, रस्ता खराब असल्यामुळे एवढी धूळ की ग- दुकानामधील वस्तू कोणती आहे आणि काय आहे ही समजून सुद्धा येत नाही. आणि जेव्हा गाड्या जातात, ट्रॅक्टर, मोठ्या गाड्या, चार चाकी किंवा सहा चाकी गाड्या जातात, त्यावेळेस दुकानामध्ये उभं राहून गिऱ्हाईक काय बोलतंय, काय सामान मागते याच्याविषयी ऐकायला सुद्धा येत नाही. म्हणजे एवढा आवाज असतो त्या गाड्यांचा त्या रस्त्यामुळे.
कमळापूरपर्यंत रस्त्याचं काम झालं आणि कमळापूरपासून रांजणगावपर्यंत रस्त्याचं काम तसंच पडलेलं आहे. खडी आणून टाकली आणि रस्त्यावर फार गड्डे झालेत, पाणी साचतं आहे आणि अतिक्रमणही वाढलेत. त्यामुळं मुलांना शाळेत जायला, कामगारांना रात्री बेरात्री ड्युटीला जावं लागतं, लोकांना खूप त्रास होतो. या रस्त्याचं काम लवकरात लवकर चालू व्हावं म्हणून आम्ही संबंधित वेळोवेळी अर्ज दिले, परंतु या रस्त्याचं काम व्हावं म्हणून असं कोणी पुढाकार घेतलेला नाही.
रस्ता पावसाळ्यामध्ये फार गंभीर असतो, येण्याजाण्याला फार त्रास होतो. तसा तर तो उन्हाळ्या प्रत्येक ऋतूमध्येच होतो. हा रस्ता डांबरी झाला पाहिजे आणि इकडच्या इक या परिसरामध्ये राहणाऱ्या सर्व लोकांना जाण्यायेण्याची सुविधा म्हणून व्यवस्थित road हा बनवून दिला पाहिजे.
रांजणगाव शेणपुंजी ते कमळापूर जाणारा, वाळूजकडे जाणारा रस्त्याची अत्यंत दुरावस्था झालेली असून सदरील हा रस्ता जिल्हा परिषदच्या ताब्यात असल्यामुळे हा रस्ता ग्रामपंचायत भविष्यात जिल्हा परिषद यांच्या ताब्यात आहे, परंतु सदरील रस्ता हा ग्रामपंचायतीच्या ताब्यात घेऊन रस्त्याचे रुंदीकरण व चौपद चौपदरीकरण करून सिमेंट रस्ता बनवण्याचे ग्रामपंचायतचे नियोजन आहे.